नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि आजचा आपला शो आहे कुलाब्याला. तर त्या ठिकाणी सिंगर असेल निलेश, रेशमी आणि मी, आणि कीबोर्ड मास्टर आपले स्वप्नील असतील वाढीवचे. तर आता माझी तयारी झालेली आहे आणि मी निघतोय. थोडी झोप पण पूर्ण झाली मित्रांनो. तर 3ची ट्रेन पकडतोय चर्चगेट. आता बघूया निलेश रेशमी भेटतात का स्टेशनला. आता स्वप्नीलला फोन करून मी पण निघतोय. तर मित्रांनो, आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा, सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. चला तर आता आपण निघूया आपल्या प्रोग्रामसाठी. तर मित्रांनो, आम्ही स्टेशनला पोचलेले आहेत, आता चाललेले आहेत कुलाब्याला. हे निलेश सिंगर आहेत, स्वप्नील कीबोर्ड मास्टर आहेत, काल पण होते आपल्यासोबत.
झोपली फुल झाली माहिती आहे का?
रेशमी कांबळे फोनवर बोलायला लागलेले आहे बघा. तर आता ट्रेनची वाट बघतोय आम्ही, ट्रेन आली की बसतोय. सो फायनली आम्ही चर्चगेटला उतरले आहेत. आता जातोय रिक्षाने नाही तर ट्रेनने टॅक्सीने जायला लागेल मित्रांनो. चला जाऊया आपण. निलेश वगैरे मागे आहेत, कीबोर्ड मास्टर आपले या साईडला आहेत. फोटो नाही काढी मी, व्हिडिओ करू लागलो आहे.
टकली बिकली केली ना जाम टकली बिकली केली ना जाम मारते.
रेशमी चाय प्यायला लागलेली.
ए दोन ग्लास,
आम्ही अगोदर कॉफी पिली, आता परत कॉफी पिऊन झालेली आमची.
दुसरा ग्लास आहे, दुसरा ग्लास.
रेशमीचा दुसरा ग्लास आहे,
चौथा म्हणा, चौथा.
चौथं.
हा, दुसरं दुसरं दुसरं.
रेशमीला इकडची कॉफी जाम आवडते चर्चगेटची.
जरा घेऊन जा ए पार्सल घेऊन जा जरा.
आज खपल का आज? तर आता आम्ही थोडी शॉपिंग करणार आहेत आणि नंतर जाणार आहेत आमच्या प्रोग्रामला. तर निलेश आज मला काय घेऊन देणार आहे?
हा, मला रेशमी घेऊन दे, रेशमी.
<laughs>
काय तुम्ही ना
हे मला भाऊबीजेचं गिफ्ट घेऊन देणार आहे.
चला तर रेशमी वगैरे चाललेले आहेत गोव्याला. तर स्वप्नील दादाने आपलं घेतलेलं आहे जॅकेट, रेशमीने गिफ्ट दिलेलं आहे.
बाबाला गिफ्ट दिलं ताईनी.
रेशमीने मला पॅन्ट घेऊन दिलेलं आहे, ही बघा, ही या कलरची पॅन्ट रेशमीने मला घेऊन दिलेली आहे चर्चगेटची. 400ला घेतलेली आहे ही पॅन्ट. आणि जॅकेटचे 500 बोललेले आहेत. थंडीचं जॅकेट आहे, स्वप्नील बाईला मस्त वाटते. तर निलेश काय घेणार आहे माहिती नाही.
हा, सेम सेम सेम.
मी पण हेच घेतो, सेम घेतो.
ताईचं गिफ्ट आहे म्हणा.
सेम निलेश पण सेम घेणार आहे.
ये बघ. थांब ना, बघ. ताईने गिफ्ट दिलं भावाला.
दादाच्या पर्स मधूनच पैसे घेते.
गुगल पे कर, गुगल पे.
बरं, आपण लावणार म्हणजे याला आणतो मी, गेटवे आणतो.
एक मित्रमंडळ
स्वप्नील शेठ बदलेले आहेत टॅक्सीत आणि आम्ही पण बदलेले आहेत तिघ जण.
सबका मालिक आहे की मित्रमंडळ आहे दादा.
हे आझाद नगर किधर है?
शॉपिंग रेशमीने शॉपिंग करून दिलेली आहे आम्हाला. आणि एक ग्राउंड आहे, खेळायला लागलेले चाललेले आहेत.
आझाद नगरचा कोई आयडिया है?
मोबाईल ठेव तुझ्याजवळ. सर्व गुलाल उडवलेला आहे इकडे, मतदानाच्या विजयाचा गुलाल उडवलेला आहे. आपण कुलाब्याला पोचलेले आहेत. मस्त. सो फायनली आता आम्ही पोचलेत आमच्या स्टेज जवळ. तुम्हाला दाखवतो.
आपले बँजो प्रेमी कवी भाई आपले आलेले आहेत प्रोग्रामला आणि आपल्यासोबत भाई पण आहेत. विशाल घरत, विशाल घरात, इन्स्टा फेमस. <laughs> मी चाललेले आहेत तयारी करायला. तर ही गल्ली आहे, पूर्ण गल्लीत आम्ही चाललेले आहेत. हा, दाखवतो गल्ली कशी आहे, कुठून कुठून आम्ही चाललेले आहेत तुम्हाला दाखवतो. आपले बाकीचे मेंबर इकडे येत आहेत. कटर
या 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 इथे.
सकरी फिरवा काम आहे. अटैन तट तटैन तट कडे जावा नक्की. रेशमीने नवीन फ्लॅट घेतलेला आहे, तुम्हाला कुलाब्याला दाखवतो नवीन यो रेशमीने फ्लॅट घेतलेला आहे.
वॉशरूमला डोर आहे. मी नवीन फ्लॅट घेतलाय गाईज.
माझ्या फ्लॅट तिला विकला मी.
कितीला?
छोटासा हे हाय ते मी सांगणार नाही तुम्हाला कितीला ते पण हाय.
पैशाच्या गोष्टी आम्ही ऑनलाईन करत नाही.
दलाली काढली, दलाली काढली, दलाली काढली वाटतं ये रूमची.
छोटस आहे पण आहे.
<laughs> तर आता आपली तयारी झालेली आहे आणि स्टेजवर आहेत आम्ही. निलेश सिंगर आहे, रेशमी इकडे आहे आणि कवी दादा मागे बसलेले आहे, मागे आहेत. <laughs> तर थोड्याच वेळात आपला प्रोग्राम चालू होईल. बघूया आज काय धमाल होते कोळीवाड्यात. व्हिडिओ आपल्या बघत राहा.
ये बाय, अगं आयलो का आयलो. सुखाची छाया ग माऊली, सुखाची छाया ग. हो. शिरावरी हाय ग माऊली, शिरावरी हाय ग. चैताच्या महिन्याला ग, कारल्याचे डोंगराला ग. चैताच्या महिन्याला ग, कारल्याचे डोंगराला ग. माऊली गजबजलाई डोंगर ग, माऊली गजबजलाई डोंगर ग. गजबजलाई डोंगर ग माऊली, गजबजलाई डोंगर.
गजबजलाई डोंगर ग माऊली, गजबजलाई डोंगर ग. गजबजलाई डोंगर ग माऊली, गजबजलाई डोंगर ग. आई एकवीरा, आई एकवीरा आमचा सरा, आई एकवीरा आमचा सरा, ये मायेचा झरा ग. वर्षाला लागले गो ये बाजी करल्याच्या डोंगराला, वर्षाला लागले गो ये बाजी करल्याचे डोंगरा.
या ये.
देवा जाधवरीचा पोटी आई असतई मन मंदिरी.
आई असतई मन मंदिरी, आई असतई मन मंदिरी.
शिरावरी ही होरी, शिरावरी ही होरी.
शिरावरी घरी, शिरावरी घरी.
अरे वरंदी भरा पावसाचा धारा.
एकवीरा तुझी पालखी गो, पालखी चंदनाची. एकवीरा तुझी पालखी गो, पालखी चंदनाची.
तुझी हौस मी पुरवीन, तुला बोटीना मी फिरवीन. तुझी हौस मी पुरवीन, तुला बोटीना मी फिरवीन. तुला फिरवीन म्हणतारे नवा नवा, तुला फिरवीन म्हणतारे नवा नवा. अरे नाकवा नाकवा रडियाचा नाकवा, नाकवा नाकवा रडियाचा नाकवा.
हॅलो.
मंडपाचे पुरल्या दारी, मंडपाचे पुरल्या दारी, माई तुना बांधिली कलीर, माई तुना बांधिली कली. ला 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 ला. हाताला बांगड्या माथ्याला गजराईचा वरचे वरी नकरा, माईचा वरचे वरी नकरा. हाताला बांगड्या माथ्याला गजराईचा वरचे वरी नकरा, आधार तुझे वर्क जाऊ दे, मार्ग मार्ग तुझी दान मला. आधार तुझे वर्क जाऊ दे, मार्ग मार्ग तुझी दान.
आता द्या मला, द्या मला महिन्याची रजा, आता द्या मला, द्या मला महिन्याची रजा. आजी नवऱ्याई, नवऱ्याई आज मला पडते माझे बापाई, बापाई आज मला पडते. आजी नवऱ्याई, नवऱ्याई आज मला पडते माझे बापाई, बापाई आज मला पडते.
तर आज आम्ही कुलाब्याला आलो होतो प्रोग्रामसाठी. तर तेजस दादाने आम्हाला प्रोग्राम दिला. वाजवणं त्यांचं एक नंबर आहे आणि मजाही खूप आली.
आपला ग्रुप आहे दादा कुलाब्यात, ओंकार म्युझिकल ग्रुप. कधी कोणाला हवा असेल तर संपर्क करा. सतीश गावण आपले मेन आहेत.
तर मित्रांनो, आपला प्रोग्राम संपलेला आहे. आता वाजलेले आहेत 11:30 वाजलेले आहेत आणि आमचा प्रोग्राम संपलेला आहे. तर आता आम्ही इकडे वस्तीला थांबणार आहेत, कारण आमची ट्रेन तर गेली.
आमची ट्रेन गेली. आणि आता हे बघा, हे जे दादा आहेत, हे जे दादा आहेत, हे आम्हाला मुंबई फिरवणार आहेत.
तर आम्हाला 2-3 तास थांबायला लागेल, नंतर 4ची ट्रेन आहे आम्हाला. आणि आता आला विरारला, कारण आता ट्रेन नाही मिळत तिकडनं जायला. इकडनं ट्रेन नाही मिळत जायला असं विरारला.
भाऊ, जेवले का तुम्ही?
जेवले ना, आता आम्ही बोंबीलने जेवतो. बोंबील फ्राय आहेत. आपले बँजो प्रेमी कवी आहेत, त्यांना सपोर्ट करा आणि मला पण सपोर्ट करा आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलला मित्रांनो.
याचं पण सरनेम किने आहे आणि माझं पण सरनेम किने आहे. मी खारेकुपनला राहतो आणि हा इकडे टिकऱ्याला राहतो.
तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा मित्रांनो. येऊया अशाच नव्या व्हिडिओसाठी, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. आणि स्वप्नील दादा, कीबोर्ड पॅक कर आपला. चला, बाय बाय मित्रांनो, येऊया नेक्स्ट व्हिडिओसाठी, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, बाय.